अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने वकिलांनी काम बंद आंदोलन करत राहुरी येथील न्यायालयातील अॅडव्होकेट राजाराम आढाव आणि अॅडव्होकेट मनिषा आढाव या वकील दाम्पत्याची निर्घुण हत्या केल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत भविष्यात अशा घटना थांबल्या नाही तर वकील संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही वकील संघटनांनी दिला यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष अॅडव्होकेट नरेश गुगळे उपाध्यक्ष महेश शेडाळे ॲडव्होकेट सतीश गुगळे सचिव संदीप शेळके ॲडव्होकेट अनिता दिघे ॲडव्होकेट सुभाष तोणे ॲडव्होकेट महेश काळे ॲडव्होकेट विकास सांगळे ॲडव्होकेट अनिकेत झिंजुर्डे आदी वकिलांनी सहभाग नोंदवला होता तसेच संबंधित परिस्थिती गांभीर्यानं घेत शासनाने ऍडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा अशी मागणी अहमदनगर जिल्हा न्यायालय ते अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत निदर्शन करत जिल्हाधिकारी यांना ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा लागू करण्याची मागणी केली आहे रावरी येथील जी घटना घडलेली आहे तिचा विरोध दर्शवण्यासाठी आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर लागू करण्यासाठी ही सर्व वकील मंडळी जी आहे नगर जिल्हा बार असोसिएशनचे सगळे सदस्य आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत बाकीच्या जा सदस्यांनी जसं सांगितलं की कामकाज जे आहे ते तीन तारखेपर्यंत बंद ठेवलेलं आहे त्याच्या पुढे जाऊन मी हे सांगू इच्छितो की न्यायालयाच्या बाहेर आम्ही लवकरच आता आमचे जे शिष्टमंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करून आम्ही धरणे आंदोलनासाठी आम्ही बसणार आहोत जो आणि जोपर्यंत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होत नाही महाराष्ट्र सरकार जोपर्यंत तो कायदा आणत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन जे ते साखळी पद्धतीने चालू राहणार आहे याबद्दल मी आज या प्रेसमध्ये सगळ्यांना सांगू इच्छितो शिवाय त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जिल्ह्यामधले जेवढे वकील संघटना आहेत तालुकाबारच्या त्यांनी पण या आंदोलनाला सपोर्ट जाहीर केलेला आहे वेळ वेळेनुसार त्या त्या संघटनेचे सदस्य पदाधिकारी येऊन हे जे धरणे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आमच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि हे आंदोलन जे याला वाईट स्प्रेड आणि मोठ्या स्वरूपात त्याला तीव्र जनआंदोलनाचं स्वरूप देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे सर्व जे चालू आहे ते आमचे वकील बंधू त्यांच्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी आमचे सर्व प्रयत्न चालू आहे नमस्कार मी ॲडवोकेट महेशराळे अहमदनगर बार असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे हा जो राऊरी तालुक्यात आडाव दाम्पत्यावर जो खुनी हल्ला क्या करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे त्या खुनासंदर्भाचा खुना तर खुनाचा तर आम्ही निषेध नोंदवतच आहोत परंतु ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन हे आमचं कायम साखळी पद्धतीने चालू असणार आहे आणि ते आमच्या फक्त नगर पुरतंच मर्यादित नसून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याच्या बारचाही तसा ठराव झालेला आहे आणि सर्व आमच्या वकील मंडळीने असं ठरवलं आहे की आता जोपर्यंत प्रोटेक्शन ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं हे आंदोलन मागा घ्यायचं नाही शासनाला आता आताच एक थोड्या दिवसापूर्वीच एक एक संघपनाचं एक जरांगींच्या माध्यमातून हे कळालेलं आहे की एक, एक ताकद कशी असते एकतेची वकिलांना एकत्र यायला व जरांगेच्या भूमिकेत जाण्यासाठी भाग पाडू नये शासनाने लवकरात लवकर आता ते जारी करावा अन्यथा आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत तीन कामकाज तारखेपर्यंत बंद आज या ठिकाणी आम्ही सर्व समस्त अहमदनगर वकील संघटनेचे सर्व वकील पदाधिकारी वकील सदस्य हे आ, काम बंद ठेवून सगळे वकील बाररूम ब्लॉक करून म कलेक्टर ऑफिसमध्ये वकील वकील प्रोटेक्शन कायदा हा मंजूर झालाच पाहिजे या निवेदनासाठी कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे ज्या पद्धतीने वकिलांवर हल्ले होत आहेत किंवा झालेत यापूर्वी त्यासाठी वकील संरक्षण कायदा हा मंजूर झालाच पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्व एकजुटीने या ठिकाणी कलेक्टर ऑफिस मध्ये आलेलो आहे प्रतिनिधी अनिकेत गौरी न्यूज टुडे फोर अहमदनगर